मंडळी, मुलाला अख्खं जग जरी दोषी ठरवत असेल तरी त्याच्या छोट्यातल्या छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या चुकांवर आई पांघरून घालत असते. पोरगं लाख चुका जरी करत असेल तरी आपल्या आईसाठी आपलं पोरगं बाब्याच असतं. पण आंध्र प्रदेशमध्ये अगदी याच्या विरुद्ध प्रकार घडलाय. एका आईने आपल्या मुलाच्या सततच्या गैरवर्तनाला कंटाळून त्याचा जीव घेतलाय. बरं, आईला तिच्या या कृत्यात तिच्या बहिणींनी देखील साथ दिली आणि सगळ्यांनी मिळून मुलाच्या शरीराचे तब्बल 5 तुकडे केले आणि 3 पोत्यांमध्ये भरून त्याची विल्हेवाट लावली. पण मंडळी, वेळ प्रसंगी आपल्या लेकरासाठी मृत्यूलाही आव्हान देणाऱ्या आईने इतकं क्रूर कृत्य का केलं? स्वतःच्या मुलांसोबत ती आई इतकी निष्ठुर का वागली? तिच्या मुलाने असा कुठला गुन्हा केला होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आंध्र प्रदेशातल्या प्रकाशम जिल्ह्यातल्या कंभम गावात 57 वर्षाच्या के लक्ष्मीदेवी या आपल्या 35 वर्षाचा मुलगा के श्यामप्रसाद याच्या सोबत राहायच्या. हा श्यामप्रसाद एक सफाई कामगार होता. शिवाय वयाची तिशी उलटली तरी अविवाहित होता आणि या गोष्टीला कारण होतं त्याचं विकृत वागणं. हा श्यामप्रसाद भलताच विकृत होता. तो दिसला की त्याच्या घराशेजारच्या महिलाही त्याच्यापासून 4 हात लांब अंतर ठेवून राहायच्या. की लक्ष्मीदेवी त्याच्या अश्लील वागण्याला कंटाळल्या होत्या. पण कसाही असला तरी आपला मुलगा म्हणून त्यांनी इतके दिवस त्याचं सगळं वागणं सहन केलं होतं आणि हीच खरी त्याची चूक ठरली. कारण वेळी जर श्यामप्रसादच्या चुका त्यांनी सुधारल्या असत्या तर आजचं चित्र वेगळं असलं असतं. पण त्यांनी नेहमीच या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि श्यामप्रसाद अजून जास्त शेफारत गेला. त्याचे उपद्व्याप इतके वाढले होते की लक्ष्मीदेवी काय अख्खं गाव त्याला कंटाळलं होतं. शिवाय या सगळ्यात भर म्हणजे श्यामप्रसादला दारूचंही व्यसन होतं आणि दारूच्या आहारी गेला की तो कुठल्याही महिलेच्या अंगावर हात टाकायचा. आणि असाच 13 फेब्रुवारीला श्याम दारू पिऊन आपल्या मावशीकडे बँगलोरला गेला होता. तिथं दारूच्या नशेत त्यानं आपल्या मावशीवरच अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. याआधीही त्याने हैदराबाद आणि नरसरावपेटा येथील आपल्या मावशांवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. पण मंडळी, ही गोष्ट जेव्हा लक्ष्मीदेवीला समजली तेव्हा तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि तिने श्यामप्रसादच्या या चुकीची भयंकर शिक्षा देण्याचा निर्णय घेतला. या घटनेला 2 दिवस झाले असतील. त्यानंतर कंभमच्या स्थानिक लोकांना नाल्यात 3 पोती तरंगताना दिसत होती आणि त्यातून भयंकर दुर्गंध येत होता. स्थानिक लोकांनी लगेचच पोलिसांना ही गोष्ट सांगितली. पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना पोत्यांमध्ये मृतदेहाचे तुकडे आढळून आले आणि ते तुकडे दुसरे तिसरे कुणाचे नसून श्यामप्रसादचेच होते. श्यामप्रसादने त्याच्या गैरवर्तनाची हद्द पार केली होती आणि श्यामच्या या सततच्या चुकांपासून लक्ष्मीदेवीला कायमची मुक्ती हवी होती. म्हणून लक्ष्मीदेवीने आपल्या बहिणी आणि नातेवाईकांसोबत मिळून एक कट रचला. 13 फेब्रुवारी रोजी श्यामने जेव्हा आपल्या मावशीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि तो घरी परतला तेव्हा लक्ष्मीदेवीने त्याची कुऱ्हाडीच्या धारदार पात्याने हत्या केली आणि त्याचे 5 तुकडे केले. यानंतर आईने ओळखीच्या असलेल्या रिक्षाचालक मोहनची मदत घेत ते तुकडे 3 पोत्यांमध्ये भरून कंभम गावातील नाकाला गंडी कालव्यात फेकले आणि घरी येऊन श्यामप्रसाद गायब झाल्याचा बनाव रचला. पण जेव्हा त्यांना आपलं पितळ उघडा पडल्याचं कळलं तेव्हा मोहन, लक्ष्मीदेवी आणि तिच्या बहिणी फरार झाल्या. पोलिसांना सुरुवातीला ही हत्या संपत्तीच्या वादातून झाल्याचं वाटलं, पण जेव्हा अधिक तपास केला तेव्हा वेगळंच सत्य समोर आलं. कुटुंबातील अन्य लोकही या हत्येत सहभागी असल्याचा संशय पोलिसांना आहे. सध्या पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा खोलामध्ये जाऊन तपास करत आहे. सध्या पोलिसांनी त्यांना फरार घोषित केलं असून त्यांचा शोध सुरू आहे. मंडळी, अशीच एक घटना अकोल्यात घडली होती. अकोल्यातल्या बार्शी टाकळीत शांताराम आपल्या आईसोबत राहत होता. हा शांतारामही अविवाहित असून त्याच्या आईला सतत शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. शांतारामच्या वागण्याने त्याची आई त्रस्त झाली होती. 7 सप्टेंबर रोजी मध्यरात्री शांताराम झोपेत असताना जन्मदात्या आईनेच त्याच्या डोक्यावर दगडी पाटा मारला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. नंतर दिवस उजडायच्या अगोदरच आईने एका परिचिताच्या मदतीने शांतारामचे प्रेत घरातील गोधडीत बांधलं आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्याकरता रात्रीच दुचाकीने बार्शी टाकळी अकोला मार्गाने ते निघाले. परंतु दुचाकीतील पेट्रोल संपल्याने सोबतचा परिचित व्यक्ती मृतदेह तिथेच रस्त्याच्या कडेला ठेवून पेट्रोल आणण्याच्या बहाण्याने तिथून फरार झाला. त्याची वाट पाहून शांतारामची आई सुद्धा प्रेत तेथेच ठेवून घरी परतली. सकाळी रस्त्याच्या कडेला बेवारस मृतदेह पाहून परिसरात खळबळ माजली होती. पण पोलिसांनी 2च दिवसात या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावून आरोपींना कैद केलं. सध्या त्यांच्यावर खटला सुरू आहे. पण एकूणच आपल्या मुलांनी गैरवर्तन केलं म्हणून त्यांना थेट मरणाची शिक्षा देणाऱ्या या दोन आयांबद्दल तुमची काय मतं आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.